लोकांना आहे ना आजकाल फास्ट मनी कमवण्याचा एवढा वेड आहे, एवढा क्रेज आहे की त्याच्या पुढे त्यांना काहीच दिसत नाही. माझ्या मित्राने फास्ट मनीच्या मागे 35 लाख रुपये गमावले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप काही शिकण्यासारखे आहे. काय झालं, एका ट्रेडरने माझ्या मित्राला अप्रोच करून सांगितलं की तो त्याला 10% दर महिन्याला परतावा देणार आणि ते पण पुढच्या 20 महिन्यासाठी त्याच्या इन्व्हेस्टमेंट अमाऊंटवरती. आणि फास्ट मनी कमवण्यासाठी माझ्या मित्राने ना ही माहिती काढली, तो ट्रेडर कोण आहे, कुठून आहे, किती वर्षापासून ट्रेडिंग करतोय. आणि माझ्या मित्राने फक्त एकच टार्गेट ठेवला की तो कशा प्रकारे त्या ट्रेडरला एक इन्व्हेस्टमेंट अमाऊंट देईल, म्हणजे त्याची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट 20 महिन्यामध्ये डबल होईल. माझ्या मित्राकडे अक्षरशः पैसे नव्हते, बट त्याने बँकेकडून लोन काढला, नातेवाईकांकडून लोन घेतलं आणि त्या ट्रेडरला 50 लाख रुपये दिले. आणि शेवटी जे होणार होतं तेच झालं. तो ट्रेडर 3 महिन्यामध्ये फरार झाला. त्या ट्रेडरने माझ्या मित्राला 15 लाख रुपये तर दिले 3 महिन्यात, पण माझ्या मित्राचे शेवटी 35 लाखाचे नुकसान झाले आणि बँकेचा जो कर्ज होता त्याचा इंटरेस्ट वेगळा. सांगण्याचा फक्त एकच उद्देश की तुम्ही या सगळ्या पॉन्झी स्कीमच्या मागे नका पडू, फास्ट मनीच्या मागे नका पडू. हे लोक ना तर काही ट्रेड करतात, ना इक्विटीमध्ये ट्रेड करतात, ना फॉरेक्समध्ये ट्रेड करतात. हे लोक फक्त पैसे फिरवतात, तुमचाच पैसा तुम्हाला रिटर्न देतात. यांच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये एवढे चांगले चांगले इन्व्हेस्टमेंट ऑप्शन अवेलेबल आहे आणि म्युच्युअल फंड सारखा एक चांगला इन्व्हेस्टमेंट ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही. म्युच्युअल फंडमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची, किती काळासाठी करायची, किती अमाऊंटची करायची, त्याचा परतावा तुम्हाला कसा मिळणार, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर द्यायला मी आहे ना. तुम्ही मला कधी पण व्हॉट्सअप कॉल किंवा DM वरती संपर्क साधू शकता आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.